फिर्यादी हे दही बाजार पुलावरून जात असताना यातील एक आरोपी आहे सुधीर लोखंडे म्हणून, त्यांनी त्याला मागून येऊन थांबवले व त्याला सांगितलं की मी पोलीसवाला आहे म्हणून. त्याची गाडीची चेक झडती घेतली. गाडीच्या डिक्कीमधून त्यांनी अठ्ठावीस हजार रुपये त्याला दिसले. त्यांनी ते मनाई केली असेल, त्यांनी जबरदस्तीने ते हिसकले व त्याला सांगितलं की तू लकडगंज पोलीस स्टेशनला आहे असे म्हणून तिथून तो निघून गेला. नंतर आम्ही त्याचा शोध घेतला, त्याच्या गाडीचा शोध घेतला व काही तांत्रिक आधाराद्वारे त्याला आम्ही अंबाझरी हद्दीतून शोधले. त्याच्याकडून गुन्ह्यात वापरलेली गाडी व अठ्ठावीस हजार रुपये पूर्ण त्यांनी सगळे सर्व पैसे रिकव्हर करून आम्ही शांतीनगर शांतीनगर पोलीस स्टेशनला पुढील तपास करण्यात ताब्यात दिलेले आहे. सदरचा आरोपी हा गुन्हेगार वृत्तीचा आहे. त्याच्यावर याच्या पहिले चारशे वीसचा गुन्हा दाखल आहे आणि हा काही कामधंदे करत नाही, साध्या कपड्यात थोडा या टाईपचे तो कामं करतो. सदरची कारवाई ही मान्य C P sir, ॲडिस joint C P sir, additional C P sir, A C P sir आणि आमच्या युनिट तीन पथकाच्या कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. आव्हान आहे की असं रस्त्यात कोणीही साध्या कपड्यावर मी पोलीस आहे असं सांगून त्यांच्याकडनं काही दागिने किंवा पैसे मागत असेल तर ते कृपया देऊ नये.